INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है। जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL मध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहत आहे INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंत कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे एकवीस मे ते एकतीस मे या कालावधी. मी मोहम्मद साबरी आणि आपण पाहत आहे INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
त्या जीवनपटावर मी काही बोलणार नाही, फक्त मला काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यातला फक्त नमूद त्या ठळक गोष्टी मी इथे मांडेल आणि नंतर आदरणीय वक्ते आदरणीय दादासाहेब आणि अध्यक्ष महोदय आजच्या कार्यक्रमाचे त्या विषयावर बोलतील. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारने तीनशेवी जयंती या ठिकाणी साजरी केली. आमची प्रदेशाची कार्यशाळा परवाकडे संपन्न झाली. त्या कार्यशाळेमध्ये अहिल्याबाई होळकरांच्या जीवन चरित्रावर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फक्त अहिल्याबाई होळकर म्हणून आपण ओळखतो, फक्त एखाद्या स्त्रीचा त्याग आणि बलिदान ह्या भारताच्या संस्कृतीची अमूल्य निधी कशी असते ते त्या कार्यशाळेत आम्हाला शिकायला मिळालं. आपण महापुरुषांचं आत्मचरित्र फक्त वरवर वाचतो, परंतु त्यांच्या आंतरिक जीवनामध्ये ज्या वेळेला डोकावून बघतो त्यावेळेला कळतं की अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांनी त्यांचं त्यांना वंध्यत्व आलं, पती गेले आणि त्याग आणि समर्पण आणि बलिदान याच्यावर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आणि मग त्यांनी सांगितलं की ह्या वर्षी तीनशे वर्षी जयंती असलेला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आपण देशभर एक आठवडा असा त्यांचा त्यागाचा, समर्पणाचा आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला त्यांनी त्याचे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे. ते कार्यक्रमाची सूची पण आपल्याला ते आपले प्रमुख वक्ते जे आहेत त्यांच्या ह्याच्यातनं मांडतील. परंतु भारतीय जनता पार्टीचा एक रचनात्मक दृष्टिकोन असतो. त्या रचनात्मक दृष्टिकोनामध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य बूथवरचे जरी कार्यकर्ते असतात तरी त्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक कमळ चिन्ह लावलेला कार्यकर्त्याला एक स्वाभिमान असतो, अभिमान असतो की मी एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष, त्याच्यामध्ये पंधरा कोटी जगामध्ये सदस्य असलेल्या पक्षाचे आपण पदाधिकारी कार्यकर्ते आहोत. आणि या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याचा जो स्वाभिमान आहे तो स्वाभिमान आणि त्याने केलेलं कर्तृत्व आणि आमच्या सरकारची असलेली कामगिरी, आमच्या सरकारचे त्या ठिकाणी जर कधी पाहिले अनेक महानुभाव महापुरुषांचा त्याग आणि बलिदानाविषयीची जी माहिती असेल सामान्य जनतेपर्यंत जसा विकास पोहोचतो त्या पद्धतीने त्यांचा त्याग पण पोहोचला पाहिजे, अशी ही रचना सरकारने केली. केंद्र सरकारने प्रत्येक राज्य सरकारना तो एक रचनात्मक दृष्टिकोनातून एक कार्यक्रम दिलेला आहे आणि तो कार्यक्रम आपल्याला तात्या पुढे आहे. म्हणून हा जरी ही जरी रीत असेल सती जाण्याची, पण या राज्याला कोणी वाली उरणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की एक सासरा म्हणून आणि तू एक कन्या म्हणून माझ्यासाठी की माझी एवढी मात्र विनंती मान्य कर आणि या राज्य कारभार तू चालवशील, अशा पद्धतीने मल्हारराव होळकरांनी त्यावेळेला पुण्यश्लोक अहिल्या मातांना विनंती केली. आणि तिथून पुढे जर पाहिलं तुम्ही की आजपर्यंत आपल्या malegaonचं उदाहरण बघितलं असेल की आपला malegaonचा गिरणा मोसम नदीवरचा पूल पाहिला तुम्ही, तर तो पुरातन काळातला पूल आता आपण पत्र्याचा बनवलेला, त्या इतक्या जुन्या काळातला बनवलेला पूल तो malegaonचा त्या अहिल्याबाई होळकरांच्या हस्ते झालेला पूल आहे. म्हणजे आम्हाला हे नाही माहिती की अहिल्याबाई होळकर या चोंडी नगर जिल्ह्यातल्या चोंडी गावचे एक छोटंसं खेडे, म्हणजे अनेक वर्ष आधीच्या सरकारांना लागली ती.
चलो इनके इधर देखो, इधर देखो रफीक भाई, हाँ इधर देखो, अनीस भाई इधर देखो, आ गया वो दोनों उनको, हाँ चलो हो गया। चलो मैडम लोग तुम लोग आ जाओ। हाँ अरे समोर से ना, हो
यानंतर हजार खोली मंडळाचे अध्यक्ष सटाणा शहराचे अध्यक्ष नितीन काका यांचा सत्कार आदरणीय बापूसाहेब करतील. नितीन काका,
लो
संतोष भाऊ बसून घ्या जागेवर, देवा भाऊ बसून घ्या.
जाओ ना अनीस भाई,
रजी आपा यांचा सत्कार आदरणीय बापूसाहेब करतील.
लो इधर देखो।
बांबरे साहेब, शरद बांबरे साहेबांचा सत्कार. टाळ्या वाजवायच्या प्रत्येकाने. आपल्यातले छोटे मोठे पदाधिकारी आहेत, त्यांना ती जबाबदारी दिलेली पार्टीने. आदरणीय नितीन काका सोनवणे शहर मंडल अध्यक्ष सटाणा यांचा सत्कार आदरणीय बापूसाहेब करतील.
कुठे तो संदीप भाऊ भुसे कुठे आहेत? या या त्यांच्याही किसान मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे, त्यांचाही सत्कार. धनंजय पवार जिल्हा सरचिटणीस.
पुढचा जो सत्कार आहे तो मान्य देवाभाऊ पाटील, malegaonचे शहर अध्यक्ष, शहर मंडल अध्यक्ष देवाभाऊ पाटील यांचा सत्कार माननीय बापूसाहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बरं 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 ठीक आहे. पाठक साहेब, बापूसाहेबांनी देवाभाऊंचा सत्कार करावा. यानंतर जोडगे मंडळाचे अध्यक्ष माननीय योगेशजी देसले साहेब.